दोन मिनिट पुढे सारखा, दोन मिनिट माईक तुझ्या टीव्ही नाही तर दोन मिनिट पुढे सारखा माईक तुझ्या
ठेव. अरे ठेवलंय मराठ्यांचे होते मनोज दादा जरांगे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, माझ्या माजलगाव तालुक्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा जय शिवराय. इथं आवाज येत नाही का व्यवस्थित? काय बोललेलं काहीच कळणार नाही, मा मलाच ऐकू यायला लागलं. त्याच्यावर उभा राहू का? त्याच्यावर येतो का आवाज? नाही. आता हे लोक पावसात आले तर मी सुद्धा पावसात आलो, दोन किलोमीटर झाले मी बी चालवतो. यांच्यापेक्षा कोण मोठा आहे मला? हे भिजायला लागले, मी भिजायला लागलो, पण आवाजच जर गेला नाही
आहे त्या महिलांना द्या बसायला जागा.
तर आवाज जर क्लिअर नाही आला तर आम्ही पावसात भिजलो कसा इतक्या मराठी. आवाज येतोय का सगळ्या व्यवस्थित? आवाज येतो म्हणते ती, येतोय ना आवाज? जाऊ द्या, बसा ना, चला चला बसा. हो द्या त्यांना, काय अडचण नाही. बाहेर आवाज येतो व्यवस्थित? नक्की? इकडं बाहेर बाहेर मंगल कार्यालयाच्या बाहेरच्या आवाज येतोय का? काळजी करू नका, तुम्ही भिजलात तर मी सुद्धा तुमच्यासाठी भिजलोय. तुम्हाला रस्त्यावरती ठेवलं भिजत आणि मी गाडीत बसलो असं नाही केलं, आणि मी मतदान सुद्धा मागायला नाही आलो, तुमच्याच लेकरं मोठे करायचे म्हणून रस्त्यावर. इकडचा आवाज येतो का? पत्र्यावर बसलेले भिजले भिजले नाही वाटत तुम्ही, टेन्शन फ्री रातभर चालून दे म्हणा तो आता आम्ही थकलो.
आपली लढाई मराठा आरक्षणाची. मराठा आरक्षणासाठी हा मराठा समाज, तुम्ही इकडचं पुरे बंद करा बोलायचं, एक सुद्धा शब्द काढू नका, नाही डायरेक्ट खाली उतरा तुम्ही. या राज्यातला मराठा समाज स्वतःच्या लेकरासाठी एकत्र आला. मराठा समाज कधी एकत्र येत नव्हता आणि मराठा
पावसात भिजले नसते चलत आता ते तरी काय करेल.
रोडवर खाली आवाज येत असेल तर रोडवर. हॅलो हॅलो, माझं तर करा ना, आवाज येतो का तुम्हाला? आवाज येतो का? हॅलो हॅलो, माईक द्या ना बिभीषणराव, इको कमी करा. कोण म्हणाल बिभीषणराव, इको इको कमी करा. रोडवर खाली आहे सगळे.
साऊंड साऊंड सिस्टीम वाल्यांनी कृपया माईकचा इको कमी करा.
हॅलो, आवाज आला. रोडवर खाली आहे सगळे, आपण जायला नाही आला, आरक्षण भेटण्यासाठी आपण सगळे रोडच्या खाली आहे, भिजलेले असले तरी पण खाली आहे. गाडी भेटी कोणाची त्यांना कोणा देऊन दे, असला वेळ घरी जाऊन झोपवणार दिले. महाराष्ट्रातला मराठा समाज या आरक्षणासाठी एकत्र आला. मायबापा, आपलं शेवटचा आश्रय आता आपल्या लेकराला आरक्षण मिळवून देणे. कित्येक तरी जणांचं म्हणणं नाही मराठ्यांना आरक्षण नाही मिळवलं. शेवटी आपण मराठा हरवून नाही द्यायचं. मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आपली. तुमच्या राजकारणासाठी आपला समाज हरू देऊ नका. खूप जण आता खूप पडायला निघाले. मी एक वीस बावीस दिवसापूर्वी भाजपाच्या पाच सहा आमदारांची बैठक बोलवली आणि त्यांना सांगितलं होतं, मला आणि माझ्या मराठा समाजाला राजकारण नाही करायचं, आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्या, असं तुम्ही देवेंद्र फडणवीसांना जाऊन सांगा. ते पाच सात जण तिकडे गेले, आणखी माघारी आले नाही. पण त्यातला एक आमदार, मी का सांगतो हे जाणून बुजून सुरुवातीला काय विषय घेतला, त्याच्या पाठीमागं गंभीर कारण. त्याच्यातला एक बार्शीचा आमदार राऊत नावाचा वापस आला आणि त्याच्या भागात गेला. त्याला जे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं ते काम तो करायला लागला. त्यांनी कुठल्या तरी एका गावात भाषण सुरू केलं आणि त्या भाषणात सांगितलं की जरांगे दादांनी महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावं, ते आरक्षण देणार आहेत का? पंधरा वीस प्रश्न त्यांनी उपस्थित केले. जिकडे सत्ता असती एकत्र करण्याची जबाबदारी मराठ्यांची नाही. तुम्ही सत्ताधारी आहे, ज्याच्याकडे सत्ता असेल त्याच्याकडे मागितलं जातं. एखाद्या गावचा एखादा सरपंच आहे, गावकऱ्यांना जर काम सांगायचं असलं तर सरपंचाला सांगायला लागतं, पडलेल्या सरपंचाला सांगून उपयोग नाही. तरी त्यांचं म्हणणं आहे त्यांना विचारा. आणि नवीन डाव देवेंद्र फडणवीस सुरू केला. देवेंद्र फडणवीस त्या राऊतच्या माध्यमातून एक हुशारी पेरणी करायला सुरुवात केली. मराठ्या मराठ्यांमध्ये फूट पडायची. त्याचे जे दहा पंधरा काय प्रश्न आहे ते त्याला देवेंद्र फडणवीसनी सांगितले. मी कशासाठी पाठवलं होतं सांगा, मराठ्यांचं आरक्षण द्या, मराठे राजकारणात येत नाही, पण तुम्ही जर नाही दिलं तर मला आणि माझ्या समाजाला दुसरा पर्याय नाही, कारण आरक्षण देणारं केंद्र सत्ता आणि सत्ता जर देणार नसेल तर गोरगरीब मराठ्यांना सत्ता काबीज करावी लागणार. मला आणि माझ्या समाजाला त्या राजकारणात यायचं नाही, तू समजून सांगा. त्यांनी सांगितलेली चर्चा केलेली ही मराठ्यांनी सुद्धा राज्यातली ऐकलेली. ज्यावेळेस त्यांच्यावर आले त्यावेळेस त्यांना धोका काय हे त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी सांगतानाच सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस आम्हाला असं सांगितलं आता आरक्षण द्यावा तर ओबीसी विरोधात जाते, नाही द्यावा तर मराठी जाते, आमची मधीच गोची झाली असं सगळ्यांना ऐकलं. मी सांगायला आम्हाला राजकारण करायचं नाही आणि जर तुम्ही दिला नाही तर मला नाव ठेवू नका. राजकारणात का गेला किंवा माझा समाज का गेला, माझा नाईलाज आहे. मला माझा समाज मोठा करायचा आणि समाज मोठा करण्याची जबाबदारी तुमची आहे, तुम्ही करा. आम्ही येत नाही. साधा आणि सरळ प्रश्न, कोण आहे त्याच्यावर हाकून करू? साधा आणि सोपा प्रश्न. माझ्या करोडो मराठा समाजाच्या लेकराला मिळणार जर नसलं तर सत्तेकडे गेल्याशिवाय पर्याय करा. नसला तुम्ही द्या, आम्ही जात नाही. एकदम सोपं आहे. बरं, आमचं आरक्षण दोनशे वर्षापूर्वीच आहे आणि विरोध करतात त्यांचं आरक्षण साठ सत्तर वर्षाचं आहे आता. मग आमचं असून तुम्ही जर देणार नसाल, आमच्या पुढे पर्याय आहे. राजेंद्र राऊत, तुम्हाला जाहीर सांगतो, एकदा तुम्ही माझ्या नादाला लागू नका, तुम्ही आमदार आहात तरी पण. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, तुमच्यासारख्या लय मोठ्या महाराष्ट्राच्या मराठ्याला होऊ देत नाही. तुम्हाला तिसरी गोष्ट सांगतो, तुम्हाला आरक्षणाची गरज नाही, कारण आमच्या जेव्हा तुम्ही मोठे झाला तर तुमच्या स्वतःच्या अवलादी तुम्ही पोशिल्या. तुम्हाला चौथी गोष्ट सांगतो, तुम्ही मराठे मराठ्याच्या अंगावर घालू नका. तुम्ही जर तुमच्या कोणत्या पाहुण्याला कोणाला सांगून तुम्ही जर म्हणत असाल या प्रश्नाचे उत्तर द्यायला सभा उठावू, ते तर तू करू शकत नाही. तू जरी आमदार असला तर माझा देवेंद्र फडणवीस जरी असला आणि जर मराठ्याची सभा उठवली तर महाराष्ट्रात तुला प्रत्येक मराठ्याच्या गावातून जायचं हे तू ध्यानात ठेव. आणि राजेंद्र राऊतला ज्यांनी करायला लावलं त्या देवेंद्र फडणवीसला त्याला सुद्धा महाराष्ट्रात येते. प्रत्येक गावात देवेंद्र फडणवीसच्या पाहुण्यापेक्षा मराठ्यांचे पाहुणे जास्त आहेत, तू नुसतं महाराष्ट्रात ये म्हणा. राजेंद्र राऊत, तू मराठा समाजासमोर चिल्लर आहे, झुंगूर येते, झुंगूर. तुझ्यासारखे मराठे रोज खिशात घालते. तू गुंड नाही, तू दादा. तू जर दादा असता तर कोण काय तिथं ओबीसीला माझे आमदार आहे. त्याचं जरा तो माझ्या व्यक्त केलं तू त्याच्यामुळे पातळ होती तर मराठ्याच्या नावाला लागल्यावर किती घट होईल ते. अरे असं वाईट वाटायला लागलं. माझ्या गावाला मराठ्यांना सांगतो, हे मराठ्यांचे असून मराठ्यांसाठी काम करणारे तिथे देवेंद्र फडणवीसाचं काम करायला लागले. मराठ्यांचे असून मग असं एका वेळेस वाटलं, माझ्या आमदाराच्या घरानं सांगितलं त्यावेळेस असं वाटलं की जाऊ द्या, आपल्या माणसाला ताण दिसतो, म्हणून मी त्याच्यावरती थोडी नाराजी सोडून दिली. पण त्यांनी सगळे देवेंद्र फडणवीसचे विचार मांडायला सुरुवात केली. आता जर तुला समजा मराठे मराठ्यांच्या अंगावर घातले देवेंद्र फडणवीस ऐकतो, तुला महाराष्ट्रात बार्शी मतदारसंघ सोडून कुठे येतच नाही का? कुठं येणार नाही का तो? मराठ्यांची दिसणारच नाही तो कुठं. अरे हो, तू काही जागा नाही, तू म्हणतोय जणू तिकडे गेले जागा आहे असं म्हणतोय जणू तू काही जागा नाही, तू नुसतं माजलगावच्या इकडे घरभर गाडी घेऊन जाय. माजलगावच्या तालुक्यातून गाडी जाताना डांबरोड टायर टाकणार नाही याची जबाबदारी मै, तू टायर टाकून येणार नाही. आमच्या हद्दीत तू घुसला, इथून तो गाडी उचलणार, हद्द संपली ती गाडी उचलणार. तू मराठ्याचा दम बघू नको राजेंद्र राऊत, देवेंद्र फडणवीस जायचं आणि देवेंद्र फडणवीसाला जागीरदार नाही. तो तो जर आमच्या लोकांना त्रास दिला राजेंद्र राऊत, तो आमदार कोण येते तर देवेंद्र फडणवीसला त्रास झाला म्हणून समज. देवेंद्र फडणवीस तू जर आम्हाला विरोध केला तर देवेंद्र फडणवीसला आम्ही टार्गेट केलंच म्हणून समजायचं, कारण तू त्याचा ऐकतो, नाश आमच्या पोरांचा करायला लागला. काही गरज नसताना काहीच नाही. तू कोण आम्हाला प्रश्न विचारणार? तू तुला प्रमाणपत्र आमच्यामुळे निघालं, तो मला आमच्यावर घेऊन सांगितलं मी आमदार आहे मी, पण हे बाबा मग प्रमाणपत्र निघालं मग लयच कल्याण झालं. तो थोबाड आणलं पाहिजे बोकाडा. लाज वाटत नाही चुकून सांगायला, दुसरे कोण सांगतो मी मराठ्याचं काम केलेलं आयुष्यभर, असं काम करतो का तो मराठ्यांवर घालायचं? याच्यात जर कोणाचा तो पाहुणा असला तर तुम्हाला सांगतो, आपला पाहुणा, आपला सोयरा, आपली भावकी जो आपल्या जातीतून बोलत तो नसता कोणी पाहुणा नाही ठेवणार नाही आपला कोणी, आपला कोणी नाही. आपल्या लेकराला मोठं करणाऱ्या देवेंद्र फडणवीसला या गावाला काय करणार आहे? मराठ्यांना आरक्षण कशाला लागतं? मी आता नित्रोडला का पाचोडला कुठेतरी होतो, दोन्ही गावाच्या मध्ये एक माणूस भेटला होता, एखाद्या तिथं आला असेल, त्याने सांगितलं आरक्षणाच्या जीवावरती एक कॉन्स्टेबल झाला आणि एकाने सांगितलं, तिथं एक महिला होती, सांगितलं माझी मुलगी काहीतरी एमबीबीएस का काय करायला लागली या प्रमाणपत्राचा जेव्हा राजेंद्र राऊत आम्हाला याच्यासाठी आरक्षण पाहिजे, गरिबाच्या पोरं पोरी मोठ्या करायसाठी. तो ही अवस्था आमच्यामुळे मोठी झालेली. आमच्या जेव्हा तो आमदार झाला आणि आज तो देवेंद्र फडणवीस विचार चालायला लागला. राजेंद्र राऊत तुला शेवटचं सांगतो, तू जर मराठ्यांच्या विरोधात गेला मराठा तर तुला लय अवघड होईल. तुला शेवटची संधी या माजलगाव शहरातून सांगतो, इथून पुढं देवेंद्र फडणवीस ऐकून मराठ्यांच्या विरोधात बोलू नको. तुला दुसरी संधी, मराठे मराठ्याच्या अंगावर घालू नको, कारण जर तसं झालं तर मराठ्यांच्या वाट्याला तो असणारे कार्यकर्ते चटणीसारखे सुद्धा पुरणार नाही. जर का मराठे बारशे घुसले तो या ध्यानात तुला राहता येणार नाही. मी कोणाला कधीच धमकी देत नाही, पण माझ्या जातीच्या वाट्याला गेला की मी कोणाला मोजीत बी नाही, गिनीत बी नाही, असलं गावकर खावतो तर लय उडून लावलं मराठा. तुला मी प्रेमाने आणि प्रामाणिकपणाने सांगतो, माझा जीव माझा समाज मोठा करण्यासाठी तळतळतो, माझ्या समाजाचे लेकरं मोठं करण्यासाठी माझा जीव तळतळतो. तू मराठ्यांच्या जीवावर आमदार झालेला आहे आणि तू देवेंद्र फडणवीसला बाप म्हणत असला तर, तू जर देवेंद्र फडणवीसला बाप म्हणत असला तिथून पुढे फक्त काय होतं ते तुला मी जास्त सांगत नाही काय होईल, पण तुला जर मराठीच मराठ्याच्या अंगावर घातले तर तू खरंच मराठ्यांना पुरू शकत नाही, कारण राज्यात मराठा आहे. तुला बारशे मुंबईत जायचं, मुंबई कधीतरी तुला संभाजीनगरला यायचं, तुला मराठे रस्त्याने सुद्धा फिरून जाणार. आणि तू ज्या देवेंद्र फडणवीस ऐकून करतो त्या देवेंद्र फडणवीसला सुद्धा आम्ही फिरून देणार नाही. आम्ही जर करायला लागलो लेकरासाठी, या मराठ्यांच्या लेकरं मोठं करण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ हे देवेंद्र फडणवीसला माजलगावमधून जाहीर सांगतो. आता जर याच्यानंतर राऊत बोलला तसं मी काल गेवरात सांगितलं, मी गेवरात काल सांगितलं, बार्शीतले पोरं जर त्यांना काम नसलं तर आंतरवालीत या, कारण मला आता बैठक बार्शीतच घ्यायची आणि बार्शीतच त्याला उत्तर द्यायचं त्याच्या प्रश्नाचं काय आहे. देवेंद्र फडणवीसला बाप मानणाराला मी त्याच्याच मतदारसंघात जाऊन त्याला उत्तर देतो, कारण मी खानदानी मराठ्यांचं रक्त आहे माझं, मी कट्टर मराठा, मी मग धमकी दिलं का मग मी जास्त त्या गावात जात असतो. मग उलट काय मी उलट लोक मतदारांचा वापर करून घेते. माझ्या शक्तीचा जितका वापर होईल, माझ्या जीवनाचा जेवढा वापर होईल तेवढा वापर मी माझ्या जातीसाठी स्वतः करतो.
मला लोक आमचं भिजताना दिसले, मला तर वाईट वाटायला लागलं. मी अगोदर अर्धा अर्धा घंटा आधी उतरणार होतो, पण सरपंचाला खोलीत यायला ते म्हणायचे नको तुम्हाला दुखणं येईल, तुम्ही नका उतरू, अर्धा घंटा वाया घातला. पण जे पोरं भिजायला लागले त्यांचं जे मला एकूण परिस्थिती वाईट वाटायला लागलं की अरे आपण बी शेतकऱ्याचे पोरं आहे, हे आपलेच लोक, तू कोणचं मरायला लागला, असा नाही मरणारच, कारण मी उपोषण करू करू कधी मरण कधी नाही मलाच माहित नाही, मी तुमचा किती दिवसाचा आहे मलाच माहित नाही. म्हणलं उतर खाली, दारू उघडून उतरायला सुरू केलं, कारण तुमचा आणि माझा जीव सारखाच आहे, तुमचा आणि माझं जर रक्ताचं नातं आहे, तुमचा आणि माझा मागणी एकच आहे, तुम्ही आणि मी एकमेकाला साथ देतोय, तर तुम्ही आणि मी उन्हाचं राहिलं पाहिजे, पावसाचं राहिलं पाहिजे, चिखलाचं राहिलं पाहिजे, सगळं सुखदुःख आपण वाटून घेतलं पाहिजे, सगळं सुखदुःख आपलं एक असलं पाहिजे मराठीचं. आणि माझ्या गाव करायचे यानंतर त्याचा राग आला म्हणून बोललो पटापटा, आता तुमचा आभार मानायचे राहिले. तुम्ही मला वाटतं खरंच रेकॉर्ड जेवढ्या गोंधळ बैठका होतील इथून पुढं एवढी मोठी होईल मला वाटत नाही. बाकी चिखलात उभा आहेत, पावसात उभा आहेत, सगळं मायावर नका धरू, तिकडं दाखवा ते बघा ना पावसात चिखला सगळे कॅमेरे, मायावरच कॅमेरे धरी ते कामा धामाचे. हे दिसून ना देवेंद्र फडणवीसला म्हणजे राजेंद्र राऊत सारखे पाच पन्नास साठ पाडी तरी मराठीचे. तो पडायसाठी बघा, तो पडणार आहे म्हणून तो आमचा जिंकून द्यायला लागला. आता आम्हाला पडण्याशी काही देणं घेणं आहे का? खरं सांगा, आपलं देणं घेणं कशाची? आरक्षण. कोणी पडायला लागला म्हणून आंदोलनाच्या विरोधात जाणार आहेत का काय आपण? माझं गावचे मराठे एखादा आमदार निवडून आणण्यासाठी आंदोलनाच्या विरोधात जाणार आहेत का? आणि मग हे कोण आहे? हे राऊत आहे कोण मग? तेव्हा तुम्ही पडणार आहे मला चौवेचाळीस हजारांना मायनस गेला मतदारसंघात, त्याला मी काय करू? असत्या मराठी उलट्या टांगड्या करतातच मग त्याच्यात काय करते. आता तर साथ दिली तर मराठ्याचा रोष कमी होईल, तर नाही दिली आता तरी मायनस का काय होतोय तो बॅलेट पेपर मधातच करणार आहे. आता मराठी विरोधात गेला देवेंद्र फडणवीस करताना मी लय बारी सांगितलेलं लोकांना, त्या सागर बंगल्यावर जात जाऊ नका, त्या सागर बंगल्यावर काहीतरी छाती तिकडं माणूस गेला की माघारी येतो. अकरा महिन्यात मायातून गेलेले आमदार मंत्री आणखी माघारीच नाही. आपलं शिष्टमंडळ एकदा गेलतो, आणखी अंतराळात आलं ते कुंकड येते जिकायला नाही. हे देवेंद्र बुवा इतका कलाकार आहे बाबा ह्यो, याच्याकडे बहुतेक काहीतरी अंगारा लिंबू काहीतरी आहे.
कारण तिथं गेले की माणूस मोकळा माघारीच येत नाही, एवढंच बोलत आहे. अरे राजेंद्र राऊत आहे रे हो, बारका आमदार, एवढा काय त्यांना बोलत होता आपल्या बाजूने. तिकडून मग घराला वेगळंच बोलायला लागलं. मी पडणारच आहे, मी पडत दोन मराठा उभा राहते, मग एक ओबीसी निवडून येईन. आता मग तो निवडून येईन म्हणून आम्हाला विरोध करतो का? तू पडणार आहे म्हणून आम्हाला विरोध करतो का? तू पड निवडून ये, देवेंद्र फडणवीसच्या गळ्यात बांधून राहायचा सर, आम्हाला काय देणं घेणं आहे का? आणि तू पडला तिकडे नागपूर. हॅलो हॅलो, आवाज येतोय का? आवाज येतोय का? जमलं नाही. अरे काय यार तुमचं तुम्हाला घेतले. हॅलो, अरे दहा पंधरा मिनिटं टाइम आहे तुम्हाला सगळ्याला. काय रे बरं आलेले काय मी तुला मी काय करू तुला? हॅलो, कोणतं घेतलं करतो काय तू? हॅलो, अरे आवाज येतो नाही? Hello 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 hello, यायला लागला का आता? तरी देवेंद्र फडणवीसचा मंत्री तरी लाईट नाही, माईक चांगले नाही, काय करतो काय नाही त्याला काय. आपली घोंगडी बैठक यासाठी आपण ठेवली. घोंगडी बैठकीचा उद्देश मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आपली प्रमुख मागणी आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्यायचे, ही आपली पहिल्यापासूनची प्रमुख मागणी. दुसरा, सगळ्या सगळ्यांची अंमलबजावणी तातडीने करायची. फडणवीस साहेब जर तुम्ही ऐकत असाल तर या प्रश्नाचे उत्तर आणि हे प्रश्न सोडवण्याचं काम करा. मराठी मराठ्यांच्या विरोधात घालू नका. तुम्ही जितकं कराल तितके मराठी एक होणार आहे. आणि तुम्ही जितके आमदारांना आमच्या विरोधात जो विरोधात जाईल तो.